धनगर आरक्षणासाठी सांगलीत रास्ता रोको, राष्ट्रीय महामार्ग रोखल्याने वाहतूक ठप्प. धनगर समाजाला तात्काळ आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी गेल्या काही दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. आज सकल धनगर समाजाच्या वतीनं सांगलीत राष्ट्रीय महामार्गावरील शिवशंभू चौक येथे रास्ता रोको आंदोलन सुरू करण्यात आले. सुमारे एक तास सुरू असलेल्या या रास्ता रोको आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती आणि यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. धनगरांचे चुकीचे दाखले तात्काळ रद्द करण्यात यावे, GR काढून अभ्यास समितीचा अहवाल तात्काळ सादर करण्यात यावा, अनुसूचित जमातीमध्ये उपवर्ग तयार करून त्यात धनगर समाजाचा समावेश करण्यात यावा या प्रमुख मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. तर सरकारने तातडीने निर्णय घेतला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. आरक्षण आमच्या हक्काचे, कोण म्हणतं देत नाही यासह अनेक घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. आंदोलनात प्रकाश ढंग, विष्णू माने, संगीता खोत, सविता मदने, कल्पना कोळेकर, दरिबा बंडगर यांच्यासह धनगर समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
परवाच पंढरपूरमध्ये राज्यस्तरीय बैठक झाली आणि ह्या बैठकीमध्ये प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्याच्या ठिकाणी आपण रस्ता रोको आंदोलन करायचं असं ठरल्याप्रमाणे आज या ठिकाणी आम्ही उपोषणाच्या ठिकाणी असणाऱ्या सर्व समाज बांधवांना सपोर्ट म्हणून आम्ही सर्व आमची जी ताकद आहे ही दाखवण्यासाठी आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं गेली 68 वर्ष आमचं धनगर आरक्षणाचं घोंगडं महाराष्ट्र शासनामध्ये भिजत पडलेलं आहे आणि ह्यासाठी वेळोवेळी आमचे अनेक समाज बांधव उपोषणाला बसले. अनेकांनी अनेक वेळेला ह्या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी संघर्ष केलेला आहे, तरी देखील अंमलबजावणी होत नाही. यासाठी आमची शासनाकडे मागणी आहे. आज माझे समाज बांधव उपोषणाला बसलेले आहेत, आजचा 15वा दिवस आहे, ते मरणाच्या दारात आहेत, तरी देखील ह्या शासनाला जाग येत नाही.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आमच्या धनगर समाज बांधवाच्या वतीनं आमचं जे आरक्षण आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेलं आहे त्याची अंमलबजावणी करावी यासाठी आमचा संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे. गेली कित्येक वर्षे धनगर समाजाचा नुसता राजकीय पक्षांनी, सगळ्याच राजकीय पक्षांनी वापर करून घेतला, पण धनगर समाजाला मुख्य प्रवाहापासून वंचित ठेवण्यात आलं.
त्यामुळं आता या पुढच्या काळामध्ये धनगर समाज कदापि गप्प बसणार नाही. त्यांना जर ते आमचं मिळालेलं आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण जर नाही दिलं तर या पुढच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज हा कोणत्याही परिस्थितीमध्ये आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही. या पुढच्या काळात आम्ही सगळ्यांनाच राजकीय पुढाऱ्यांना आणि राजकीय पक्षांना सांगू इच्छितो की धनगर समाजाला या पुढच्या काळामध्ये तुम्ही जे आमचं आरक्षण हक्काचं आहे ते आरक्षण द्यावं. या निमित्तानं आमच्या या आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही एवढंच या ठिकाणी इशारा देतोय आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि उपोषणकर्त्यांचा अंत पाहू नये सरकारने. घटनेत तरतूद असलेलं काम आहे, तरतूद नसलेल्या गोष्टी सरकारला करायला वेळ आहे, पण घटनेमध्ये तरतूद असलेली अंमलबजावणी कोणाच्याही दबावाला न बळी पडता समाजाला न्याय द्यावा, म्हणजे भविष्यामध्ये सर्वांना समान न्याय हक्क मिळेल, सर्व समाज एका दिलानं एका विचारानं राहतील, याच्यासाठी सरकारनं प्रयत्न करायला पाहिजे. आणि इतर आज 15 दिवस उपोषणाला बसून शासनाचे प्रतिनिधी ज्या प्रमाणात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येऊन स्वतः त्यांची दखल घ्यायला पाहिजे आणि ताबडतोब विशेष अधिवेशन.
Bureau report, SBN Marathi, Sangli.